नमस्कार, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक असा दावा करणारे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी भाजपच्या वाटेवर आहेत. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ते भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता असून लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना सोबत घेण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू असल्याचे समजत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्याने साळवी पराभूत झाले. त्यामुळे त्यांनी पक्ष सोडण्याचे निश्चित केल्याचे सांगण्यात येत आहे. पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी नव्या चेहऱ्यांवर जबाबदारी सोपवण्याची रणनीती आखली आहे. पण शिवसेनेला त्यापूर्वीच कोकणात धक्का बसण्याची चिन्हे आहेत. साळवी यांच्यासोबत अनेक पदाधिकारी पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत. साळवी यांनी लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच घेतली. उपजिल्हाप्रमुख, तालुकाप्रमुख, उपतालुकाप्रमुख, तालुका संघटक, महिला तालुका संघटक, माजी शिक्षण सभापती, युवती तालुका अधिकारी, विभागप्रमुख, शाखाप्रमुख, पदाधिकारी आणि शिवसैनिक त्या बैठकीला उपस्थित होते. पक्षत्यागाबाबत त्यावेळी विचारविनिमय झाल्याचे समजत आहे. दरम्यान कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत खेड गुहागर विधानसभा मतदारसंघ वगळता ठाकरेंची शिवसेना हद्दपार झाली. शिवसेनेने ही कसर भरून काढण्यासाठी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेकडून साळवी तर शिंदेंच्या शिवसेनेकडून किरण उर्फ भैय्या सामंत आमनेसामने होते. पराभूत झालो तर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार असून मी पालकमंत्री होईन, असा दावा साळवी यांनी त्यावेळी केला होता. परंतु राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे आता भाजपमध्ये प्रवेश केला तर विधानपरिषदेवर संधी मिळेल, मतदारसंघात विकास कामे करता येतील. त्यामुळे सर्वांनी सोबत यावे, असे आवाहन साळवी यांनी पदाधिकाऱ्यांना केले आहे. 6 जानेवारी ही तारीख जवळपास निश्चित झाल्याचे समजत आहे. पदाधिकारी मात्र वेट अँड वॉच भूमिकेत आहेत. एवढेच नाही तर विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी सामंत यांना मिळाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला. काहींनी छुप्या पद्धतीने सामंत यांना मदत केली. त्यामुळे सामंत निवडून आले. आता उपजिल्हाप्रमुख, तालुकाप्रमुख, युवती तालुका अधिकारी देखील पक्ष सोडणार असल्याची चर्चा रंगली आहे. हे तिघेही सामंत यांच्या उपस्थितीत जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजत आहे. एवढेच नाही तर पक्षप्रवेशाचा कोणताही निर्णय झालेला नाही. उलट लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघात दोन मेळावे घेण्यात येणार आहेत. हे दोन्ही मेळावे पक्षवाढीसाठी असतील, अशी प्रतिक्रिया साळवी यांनी दिली आहे. नक्की कोणत्या पक्षाच्या वाढीसाठी काम करणार असा प्रतिप्रश्न केला असता त्यावर त्यांनी बोलणे टाळले आहे. मात्र यामुळे उध्दव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे.